हॅलो, नमस्कार. मी कोथरूड पुणे शास्त्रीनगर येथील आरजू चिकन सेंटर येथे आलेलो आहोत. इथे आपण आपले झहीरभाईंना डिकम्पोस्टर दिलेलं आहे. तर चार दिवस झालेत, त्या संदर्भात त्यांचा अनुभव ते तुम्हाला सांगतील की कोंबड्यांच्या जाळ्यांमध्ये मारलं, कोंबड्यांवरती मारलं, दुकानात मारलं तर वास येतोय का नाही येतोय किंवा इत्यादी सगळी माहिती ते सांगणार. झहीरभाई बोला, तुमचा काय अनुभव आहे?
अनुभव असा आहे की आम्हाला की ज्यावेळेस आम्ही वापरलं, आम्हाला वाटलं नव्हतं की स्मेल जाईल. तुमचं नाव काय?
मारणे, दत्तात्रय मारणे.
दत्तात्रय मारणे आमच्याकडे आले, आमच्याकडे रेग्युलर कस्टमर आहेत ते. त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं हे औषध आहे,
इकडं म्हणा, कोंबड्या पण येतात.
हे औषध आहे ते तुम्ही जरा वापरून बघा, वापरल्यानंतर काय असेल ते रिस्पॉन्स आम्हाला सांगा. तर मी त्या दिवशी मारलं, मारल्यानंतर त्यांनी माझ्यासमोर ते थोडंसं पिलं पण आणि काय होत नाही असं त्यांनी मला दाखवलं. पण माझ्या मनात डाऊट होता, डाऊट असल्यामुळं मी ते औषध मारलं. त्यावेळेस मला थोडा स्मेल कमी झाला. त्यानंतर मग संध्याकाळी परत त्यांनी दुपारच्या पोरांना मी चार वाजता मारायला सांगितलं. ते औषध मारल्यानंतर संध्याकाळी मला रिस्पॉन्स एकदम चांगला वाटला. दुसऱ्या दिवशी सकाळी पण रिस्पॉन्स चांगला वाटला. त्यानंतर ती तीन दिवस, तिसऱ्या दिवशी पण टोटली वास पूर्ण कमी झाला. मला त्याच्या जे जे आहे ती कंपोस्ट तुमचं एकदम मला आवडलं आणि ते एकदम चांगलं आहे.
ओके.